नमस्कार, विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्यासोबत मुंबईच्या आमच्या जय महाराष्ट्राच्या विशेष स्टुडिओमध्ये आहेत मंत्री Mangalprabhat Lodha. लोढाजी, धन्यवाद आपण या स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी. आणि या निमित्तानं पहिला प्रश्न थेट सध्याच्या सरकारच्या कामकाजाच्या निमित्तानं आणि येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं तुम्हाला वाटतं की महायुतीचं सरकार परत येत आहे?
अतिशय चांगली रीतीने हा सरकार 2-3 वर्षामध्ये काम करत आहे आणि लोकांनी डबल इंजिन सरकार पाहिजे. सर्वांना माहीत आहे की जोपर्यंत केंद्र सरकारवर बरोबर काम करणारे सरकार नसेल तर ते महाराष्ट्राच्या मुंबईचा विकास होणार नाही. ते आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये विशेषतः मुंबईमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे काम असेल किंवा रोजगाराचे असेल किंवा जे काही सरकारची योजना असेल, सर्व योजना केंद्र सरकारने आता सँक्शन केली आहे. रेल्वेचे फार मोठे जाळ इथे पसरलेले आहे. हा सर्व माननीय नरेंद्रभाई मोदीजीच्या स्वतःच्या जे महाराष्ट्रावर विशेष प्रेम आहे त्याकरिता हा एक लोकांसाठी जमेची गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये आमची सरकार अतिशय चांगली रीतीने काम करत आहे आणि लोकांना पण हा माहिती आहे की हा सरकार आम्हाला हवा आहे, लोक आमचे बरोबर आहे.